Walmik Karad याच्यावर मोका लावण्यात आलाय अखेरकार आणि त्यांच्या समर्थकांनी परळीमध्ये ठय्या आंदोलन चालू केलं आहे. अनेक जण टावरवर चढले आहे, आम्ही उडी मारणार, वाल्मिक अण्णांना मोका लावला आहे, अण्णा खूप चांगले आहेत, ते हरिभक्त संत आहेत, महात्मे आहेत, ते निर्दोष आहेत, असं ते वल्गना करत आहेत त्यांचे समर्थक. याशिवाय त्यांची आई व त्यांची पत्नी हे ठय्या आंदोलन करत आहेत आणि अनेक महिलांनी तर स्वतःच्या अंगावर रॉकेल टाकला, आम्ही आम्हाला पेटवू स्वतःला, असंही करायला लागले. माझी सर्व समर्थकांना विनंती आहे की बाबांना असं काहीच करू नका. वाल्मिकांना जर चांगले असते तर ते या गुन्ह्यामध्ये फसलेच नसते. कायदा सुव्यवस्था ही कुणालाही बिनकामाचं फसवत नाही. काहीतरी धागेदोरे हाती लागले आहेत, त्यामुळे त्या गुन्ह्यामध्ये ते अडकलेले आहेत. आणि जर ते निर्दोष असतील, अजूनही मोका लावला आहे तर दीर्घकाळाने का होईना त्यांची सुटका होईल. उगाच बिनकामाचा तमाशा करण्यात काहीच अर्थ नाही आहे, यांनी काहीच होणार नाही. कायदा सुव्यवस्थापेक्षा कुणीच मोठा नाही आहे. वाल्मिक अण्णा असो, नाहीतर अजून पंतप्रधान असो किंवा अमेरिकेचा राष्ट्रपती असो, कायदा मोडला तर त्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. देर आहे लेकिन दुरुस्त आहे. याबरोबर एक अजून एक अशीच वल्गना केली जात आहे की Walmik Karad या या समाजाचे आहेत, त्यामुळे त्यांना जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे. माझं म्हणणं एकच आहे त्या स-, समाजाच्या कार्यकर्त्यांना की बाबा वाल्मिक अण्णा हे कोणत्याच समाजाचे नाही आहे. ज्यावेळेस तो गुन्हे करतात ते फक्त गुन्हेगार असतात आणि ते गुन्हे करतात त्यावेळेस ते स्वतःच्या फायद्यासाठी गुन्हे करतात, वैयक्तिक फायद्यासाठी करतात, समाजाच्या फायद्यासाठी गुन्हे करत नाही. आणि वैयक्तिक फायदे घेऊन ते मालामाल झाले आहेत, समाजाला काही त्याचा लाभ भेटत नाही. त्यामुळे ज्यावेळेस हे गुन्हे करून त्या अडचणीत येतात त्यावेळेस त्याचं समर्थन करू नका.